कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार. म्हणजे ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं. ठाकरे वन सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार, ते कोणीही थांबवू शकत नाही. तुम्ही किती पैसे वाटा, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा, योजना आणा, पैशाचा धुरळा उडवा, मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा, निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात.
रवी राणा असं म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे दीड हजार दिलेत ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून विधवा, परित्यक्ता, बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहे. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांच्या. हे सरकार काय त्यांचे हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का हो? तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात? हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि तेही पराभूत होणार आहे त्यावेळेला. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की पंधराशे रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही पंधराशे रुपये परत घेऊ. त्यांच्या बापदाद्यांचे पैसे आहेत का? हा सरकारचा पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे. त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे, त्यांचाही कर सरकारमध्ये गेला, त्यातून त्यांना ते पैसे मिळत आहेत. हे सगळे जे आहेत लोक, हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे, मतं विकत घेण्याची आहे आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची आहे. माननीय uddhav thackeray साहेबांनी स्पष्ट सांगितलं, योजना सरकारी आहे, महिलांनी लाभ घ्यावा, पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा या पंधराशे रुपयामध्ये नक्की वाढ केली जाईल. पंधराशे रुपयात घर चालतं काय? आणि घर चालवून दाखवावं एकूण तुमचे राणा वगैरे आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पत्नीनं, आता घरीच असतील त्या चुलीवर पराभूत झाल्यामुळे.
अजित पवार असं म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या, लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष चालू ठेवू. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगल्या हेतून आणली नसून फक्त मतं महिलांची मिळावीत, विकत घ्यावीत या हेतून आणलेली आहे. अजित पवार हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होतात. बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का या त्यांना पराभूत करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार.